मी Vinayak Sawant, D F M news Natepute. आज डी पी एम न्यूजच्या माध्यमातून नातेपुते नगरपंचायत अंतर्गत दिव्यांग निधी जो पाच टक्के देण्याची जी काही शासनाचा जो काही आधी अधिनियम आहे, शासन निर्णय आहे, त्या निर्णयानुसार पाच टक्के निधी हा अपंग बांधवांसाठी नगरपंचायतमार्फत देण्यात येतो, अशा पद्धतीचा कायदासुद्धा शासनाने केलेला आहे. ह्या संदर्भात नातेपुते शहरातील दिव्यांग व्यक्ती किर्ते बंडू किर्ते हे आज आपला समवेत आहेत की नातेपुते नगरपंचायतकडून जो निधी वितरित केला जातो पाच टक्के, तो निधी त्यांना अजूनही वितरित करण्यात आलेला नाही आणि वितरित करण्यात येत नाही, वितरित तात्काळ करण्यात यावा ह्यासाठी त्यांच्याकडून सतत नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब असतील, संबंधित विभागाचे अधिकारी असतील, यांच्याकडे सतत पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांना तोंडी स्वरूपात विचारणा करूनसुद्धा कुठल्याही प्रकारची दखल त्यांच्याकडून घेतली जात नाही, असं त्यांचं मत मत आहे, म्हणणं आहे. तर त्यांचं नक्की काय ह्याविषयी म्हणणं आहे हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ की नक्की नातेपुते नगरपंचायतकडून त्यांना टाळाटाळ करण्याची भूमिका का केली जाते. आज दिव्यांग व्यक्तींनासुद्धा जर सतत नाते नगरपंचायतची पायऱ्यांना किंवा नगरपंचायतकडे जाताना सतत त्यांना त्यांच्या पायऱ्या झिजाव्याची वेळ येत असेल तर नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब नक्की काय करत आहेत? तुम्ही सर्वसामान्य जनतेला तर ज्या पद्धतीने न्याय देऊ शकत नाही आणि विशेष अपंग बांधवांनासुद्धा तुम्ही जर न्याय देऊ शकत नसेल तर आपण त्या पदावरती आहात, त्या पदाचा काय उपयोग, असा सवालही ह्या माध्यमातून आपण इथं उपस्थित होत आहे. आपण विचारूया की आपल्यासमोर जे बंडू किर्ते जे अपंग व्यक्ती आहेत, नक्की त्यांचं काय मत आहे, त्यांची काय भूमिका आहे, त्यांची काय व्यथा आहे, हे आपण त्यांना विचारूया. हा जो पाच टक्के निधी आहे, हा पाच टक्के निधी तुम्हाला कधी वितरित केला जातो, कधी केला जातो, असं तुमचं काय मत आहे नक्की?
आम्हाला एप्रिलच्या पाच ते दहा तारखेपर्यंत निधी त्यांनी वितरण करायचं आहे. पण आज सहा महिने झालं वारंवार आम्ही त्यांच्याकडे जातो आहे, परंतु ते आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात
नक्की काय काय उडवडी उत्तर देतात, काय होते नक्की?
की अधिकारी सांगतात की उद्या आठ दिवसांनी देतो. आठ दिवसांनी गेल्यावर अधिकारी दुसरीकडेच कुठेतरी गायब असतात. आणि त्या टेबल जे काम करतो त्या टेबलवाला विचारलं तर टेबलवाला म्हणतो की आमच्याकडे आर्थिक निधी नाही.
बरं, म्हणजे निधी नाही असं कारण दिलं जातं.
हं, कारण ते
मग तुम्ही या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली का?
हो, घेतले ना.
त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
आज नऊ नऊला मी त्यांच्याकडे गेलो सकाळी आणि त्यांना मी विचारलं, बाबा सोळा आठला तुम्ही आमचं पेमेंट सोडणार होता, काय झालं?
हं, हं, हं,
तर त्यांनी असं उत्तर दिलं की ह्या गुरुवारी तुम्हाला आम्ही पैसे देऊ.
बरं, म्हणजे आता येणाऱ्या गुरुवारी तुम्हाला, म्हणजे तुम्ही आज गेलता नगरपंचायतच्या मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली, त्यानंतर तुम्ही त्यांनी सांगितलं की येणार येत्या गुरुवारी, हां, म्हणजे तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये पैसे देतील गुरुवारी, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
हां, हो, येणाऱ्या गुरुवारी आश्वासन दिलं त्यांनी.
म्हणजे लेखी आश्वासन दिले का तोंडी आश्वासन दिले?
नाही, तोंड तोंडी आश्वासन दिलं त्यांनी.
बरं, म्हणजे
आजपर्यंत सहा महिने झालं आम्ही त्यांना असं तोंडी विचारलं आणि त्यांना विचारतो वारंवार की बाबा आम्हाला तुमची लेखी द्या किंवा ह्या महिन्यात काढणार आहे, त्या महिन्यात काढणार आहे, परंतु आमच्याकडनं पुरावा मागतात पण ती स्वतः लेखी देत नाहीत.
बरं, या संदर्भात तुम्ही नगराध्यक्ष यांची भेट घेतली का?
नगराध्यक्षाची घेतली, उपनगराध्यक्षाची भेट घेतली, त्यांनी परवानगी दिली वाटून द्या टाका म्हणून, परंतु यांनी सहा महिने झालं अजूनपर्यंत आमचं वितरण वित निधी वितरण केलेला नाही.
बरं, म्हणजे आता ह्या गुरुवारी तुम्हाला निधी मिळेल असं आश्वासन तुम्हाला आहे?
ह्या दिलं ते बी तोंडी दिलं आहे, हां, लेखी दिलेलं नाही, तोंडी दिलं आहे.
हां, बरं, तोंडी दिलेलं आहे. समजा गुरुवारी तुम्हाला निधी उपलब्ध करून नाही दिला तर तुमची पुढची काय प्रतिक्रिया?
आमची पुढची कारवाई आम्ही उघडं उपोषणाला बसणार तिथं.
म्हणजे आज आपण बघू शकता की अपंग बांधव यांना सतत हेलपाटे घालून त्यांचा जो हक्काचा निधी आहे पाच टक्के तो त्यांना तात्काळ वितरित करण्यासाठी त्यांनी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांना फक्त उडवाउडवीचे उत्तर देत न नातेपुते नगरपंचायत दिले जातं असं त्यांच्या भूमिकेतून दिसतंय. त्याचबरोबर त्यांनी एक असा विषय मुद्दा केलेला आहे की जी ज्या लोकांना यू डी आय नंबर आहे अशा लोकांनाच ती यादीमध्ये घेऊन त्यांना निधी वितरित करावा, अशा संदर्भात सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. नक्की त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. यू आय डीचं नक्की काय विषय काय आहे you I D?
U D I D केंद्र शासनाचा आहे ती, केंद्र शासनाचा पुरावा असल्याशिवाय ह्यांनी वितरण करायचाच नाही त्या व्यक्तीला.
बरं, मग तुमचं काय म्हणणं?
त्या ठिकाणी माझी जरी यू डी I D नसेल तर माझ्यासुद्धा खात्यावर पैसे सोडू नका तुम्ही.
हां, म्हणजे अपंग बांधवांना एक ओळखपत्र म्हणून ते यू आय डी दिला जातो.
दिव्यांगांनी
हां, म्हणजे unique disability I D government of India यांच्याकडून दिला जातो. हां, म्हणजे अशा आपण बघू शकता अशा पद्धतीचा युनिक डिसॅबिलिटी I D आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा. तर हा I D असेल तरच त्यांना निधी वाटप करण्यात यावा असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ज्यांच्याकडे हा नंबर कार्ड नाही यू आय डी अशा लोकांनाही निधी दिला जातो आहे का?
त्याला हां दिला जातोय, गाव पातळीवर दिला जातोय.
जाऊ शकतो, दिला जातो आहे, दिला जातो आहे, मग तो होऊ नये.
तो पंचवीस टक्के असेल किंवा तीस टक्के न दिव्यांग असेल तरीसुद्धा त्याला जातोय. तर चाळीस टक्क्याच्या पुढं जर असेल तरच त्याला निधी द्यावा. आणि
म्हणजे तुमचं तुमचं तुम्ही जे मत आहे तुम्ही मुख्याधिकाऱ्यासमोर पुढं मांडलं काय, मग त्यांचं काय मत आलं?
हो हो मांडलेला आहे ना त्यांना. त्यांचं मत आलं की आज तुमचा पुरावा आमच्याकडे आला आहे, यातनं आम्ही कमी करू काय असेल ती.
नाही, पण अगोदर पुरावा नव्हता का त्यांच्याकडं?
आम्ही दिला होता पण तोंडी दिला होता ना त्यांना, तर त्यांनी आम्हाला मागे सांगितलं की तुम्ही आम्हाला शासनाचा काहीतरी पुरावा दाखवा.
हां हां, म्हणजे त्यांच्याकडे पुरावा नव्हता.
हां, तरी मी स्वतः जाऊन आयुक्तालयातनं हे पत्र आणलं, पुणे पुणे आयुक्तालयाकडे जाऊन पत्र त्यांना साहेबांना ते मागितलं मी, त्या साहेबांनी दहाव्या मिनिटाला मला पत्र दिलं.
म्हणजे पुणे का मुंबई? पुणे आयुक्त. हां, कधी मा कधी गेलता तुम्ही साधारणतः?
मी साधारण बघा गेल्या आठवड्यात गेलो होतो.
गेल्या आठवड्यात. तुम्हाला पत्र दिले.
हो,
हे आता पत्र आहे माझ्याजवळ. मग हे पत्र तुम्ही आता आज मुख्याधिकारी साहेबांना दिलं का?
आज ती मी तर स्वतः वैयक्तिक टाकून त्या मुख्य अधिकाऱ्याकडे पत्र सादर केलेलं आहे.
बरं, मग त्यांनी याच्यावर काय?
त्यांनी उत्तर काय दिलं की ठीक आहे की बाबा हे जर असं तुमचं शासनाचं पत्र आम्हाला आहे तर आम्ही ह्याच्यावर विचार करतो आणि तुम्हाला ह्या गुरुवारी पैसे देतो.
बरं, म्हणजे आज आपण बघू शकता की दिव्यांग व्यक्तींनासुद्धा natepute नगरपंचायतकडून सतत अगोदरही डी पी एम न्यूजच्या माध्यमातून आपण ह्या दिव्यांग बांधवाच्या पाच टक्के निधीसाठी आवाज उठवला होता आणि ह्यावेळेसही त्याच पद्धतीनं त्यांना त्रास देण्याचं काम natepute नगरपंचायतकडून होतंय का असा एक प्रश्न तयार होतोय. म्हणून तात्काळ ह्या दिव्यांग बांधवांना त्यांचा जो पाच टक्के हक्काचा निधी आहे तो तात्काळ वितरित करावा. गुरुवारी जर वितरित नाही केला तर आमरण उपोषणाच्या सुद्धा भूमिकेमध्ये ते आहेत. परंतु डी पी एम न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो की आपण ह्या आमरण उपोषणाच्या मार्गाकडे न जाता डी पी एम न्यूजच्या माध्यमातून आपल्याला न्याय देण्याचं काम आम्ही करू आणि स संबंधित अधिकाऱ्यांनासुद्धा ह्या संबंधित आम्ही जाब विचारू की नक्की आपण ह्या पाच टक्के निधीला का वितरित करण्यासाठी का एवढा विलंब लावलेला आहे, ह्यांची भूमिकाही त्यांची भूमिकाही आम्ही जाणून घेऊ, हेच या माध्यमातून सांगतो. तर natepute नगरपंचायतीच्या संबंधित विभागाचे अधिकारी असतील, त्याचबरोबर मुख्याधिकारी साहेब असतील, नगराध्यक्ष असतील, त्यांना डी पी एम न्यूजच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण ह्या अपंग बांधवांचा जो पाच टक्केचा निधी आहे तो वितरित करावा आणि unique disability I D government of इंडियाकडून देण्यात आलेला आहे त्या व्यक्तींना देण्यात यावं, अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयामध्ये म्हणजे आदेश आहेत ते दिव्यांग कल्याण आयुक्तांना, तर त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की जे व्यक्ती व्यंग, मुकबधीर, कर्णबधीर, दोन्ही डोळ्याने हात पाय पूर्ण अपंगत्व नसून व अपंग बन नसून अपंगाच्या नावावर अपंगाचे अनुदान घेण्याची चेष्टा करत असतील असे व्यक्ती आढळल्यास त्यांच्यावर एक लाख रुपये दंडाची व एक वर्ष कारावासाची कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अशा पद्धतीचं हे महाराष्ट्र शासनाचं जे काय आदेश आहेत ते त्यांनी आपल्याला इथं दाखवलेले आहेत आणि त्यांनी माननीय मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा आदेश दिलेला आहे. आता नक्की या आदेशाविषयी सखोल अभ्यास केल्यानंतर मुख्याधिकारी साहेब काय निर्णय घेतात हेच ह्या माध्यमातून आपणाला तात्काळ आणि लवकरात लवकर समोर येईल. अजून एक असं म्हणणं आहे की natepute नगरपंचायतकडून त्यांना फक्त कमी निधी दिला जातो, कारण ग्रामपंचायत असताना जो निधी दिला जात होता त्यापेक्षा नगरपंचायत झाल्यानंतर निधी वाढावा वाढला पाहिला होता असे त्यांचं मत आहे, परंतु त्यांना तो कमी दिला जातो. तर ह्याविषयी नक्की त्यांचं काय मत आहे किंवा काय त्यांचं आहे ते आपण जाणून घेऊया. काय म्हणणं आहे तुमचं?
आज आम्ही नगर ग्रामपंचायत असताना आम्हाला पाच हजार रुपये मिळत होते, पण नगरपंचायत झाल्याच्या नंतर फक्त आम्हाला अडीच हजार रुपये वितरण करतात. पण हे
बरं, ह्या ह्या संदर्भात तुम्ही नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांना कल्पना दिली का? काय म्हणले ते?
मी त्यांना विचारलं होतं, बाबा तुम्ही आमचा माझी वैयक्तिक घरपट्टी तुम्ही दो डबल वाढवताय आणि आमचा निधी का कमी होतो आहे, असा मी त्यांना विचारलं होतं. तर ते काय बोलले होते की नाही, आम्हाला शासन निर्णय आहे त्या पद्धतीनं वाकावं वागतो आम्ही.
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की निधी सुद्धा वाढला पाहिजे.
वाढला पाहिजे.
ग्रामपंचायत काळात पाच हजार मिळत होता तर आता नगरपंचायत झाल्यामुळं निधी वाढला पाहिजे. म्हणजे आणि ह्या संदर्भात तुम्ही निधी जी पाच टक्के दिला जातो या संदर्भात तुम्ही काय मा माहिती मागितली होती का त्यांना?
मागले दोन हजार तेवीसमध्ये दहा दोन हजार तेवीस या रोजी मी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी अजूनसुद्धा मला त्याचा पत्राचं उत्तर दिलेलं नाही की बाबा दिव्यांग निधी आम्हाला ड आमच्या घरकुल माझं घर असताना स्वतः व वैयक्तिक माझ्या नावावर शासनाचा जी आर आहे दोन हजार सोळाचा की दिव्यांगाला पन्नास टक्के स घरपट्टी माफ आहे, तरी पण गेल्या वर्षी माझ्याकडनं एक महिना घरपट्टी थांबली होती.
काय मागणी केली होती?
दोनशे चौऱ्या एकशे चौऱ्याण्णव रुपये माझ्याकडनं घरपट्टी फाटायची, ती तीनशे चौऱ्याण्णव फाटल्या गेली त्यांच्या, त्यांनी मला मागितली.
हां, म्हणजे टॅ म्हणजे टॅक्स वाढतोय परंतु तुमचा जे अपंग निधी आहे तो वाढत नाही, असं तुमचं म्हणणं आहे.
दंडाचा दंडाचा टॅक्स त्यांचा वाढतो, मग आमचा कुठं जा जातोय? त्यांनी वाढवून द्यावा ना आम्हाला बी.
बरं, मग या संदर्भात माहिती मागितली तुम्हाला अजून दिलेली नाही त्यांनी.
अजून पण दहा दोन दोन हजार तेवीसला मी माहितीचा अधिकार मागितला आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला दिलेला नाही.
हं. बरं बरं तुम्ही माहिती अपील वगैरे कुठे केलं का अजून त्या संदर्भात?
मी प पंचवीस सातला त्यांना एक आत्ता पत्र दिलं आहे, पंचवीस सात दोन हजार चोवीसला, पण त्या संदर्भात अजूनपर्यंत आम्हाला दिल्या नसल्यामुळे आम्ही परत प्रथम अपील केलेलं आहे.
बरं बरं, म्हणजे त्या प्रथम अपीलमध्ये तुम्हाला माहिती मिळेल हीच अपेक्षा धरूया. म्हणजे अशा पद्धतीनं दिव्यांग बांधवांना सुद्धा नातेपुते नगरपंचायतकडून कशा पद्धतीने त्रास दिला जातो, कशा पद्धतीने माहिती मागितल्यानंतर माहिती दिली जात नाही, हेच या पद्धतीनं आपण इथं स्पष्ट होतं आहे. नक्की काय विषय, काय अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टींचं दिव्यांग बांधवाशी समन्वय साधून नगरपंचायतच्या मुख्याधिकारी साहेबांनी त्यांना योग्य न्याय द्यावा हीच विनंती. मी Vinayak Sawant, D F M News, Natepute.